नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय sandhya live. Shri Shivaji शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित Jijamata high school and junior college Jejuri, तालुका पुरंदर या विद्यालयात भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी डॉक्टर राजेंद्र चंद्रकांत जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यालयाचा माजी विद्यार्थी नवनियुक्त P S I Nikhil Rane यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी माजी विद्यार्थी P S I Nikhil Rane यांनी मी कसा घडलो या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. ते आपल्या मार्गदर्शनपर व्याख्यानात म्हणाले, मी पहिली ते दहावी पर्यंत Jijamata high school and junior college Jejuri याच विद्यालयात घडलो. याच विद्यालयात शिक्षकांनी माझ्यावर खूप चांगले संस्कार केले, मला वैयक्तिक मार्गदर्शन केलं. अभ्यासात मी कमी पडलो तर शिक्षक माझ्या घरी येऊन मला मार्गदर्शन करत होते. या जिजामाता विद्यालयात माझी स्पर्धा परीक्षेची पायाभरणी शासकीय एन एम एम एस शिष्यवृत्ती परीक्षेच्या माध्यमातून झाली. त्यामुळे याच विद्यालयात मला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांची सवय लागली व माझा गणित व बुद्धिमत्ता या दोन महत्त्वाच्या विषयांचा पाया पक्का झाला. त्याचा उपयोग मला एम पी एस सी परीक्षेत झाला. ते पुढे म्हणाले की प्रत्येक विद्यार्थ्याने खूप मोठे स्वप्न पाहिले पाहिजे, त्या स्वप्नांना कृतीतून पाठपुरावा केला पाहिजे. प्रत्येकाने अभ्यासात सातत्य ठेवलं पाहिजे. अभ्यासाबरोबरच शारीरिक आरोग्य व व्यायामाला महत्त्व दिलं पाहिजे. पी एस आय होण्यासाठी मी खूप परिश्रम घेतलं. लहानपणीच पी एस आय होण्याचे स्वप्न मनाशी बाळगले होते. स्वतःला शिस्त लावून घेतली होती. तासन तास अभ्यास करत होतो. मी माझ्या अभ्यासावर निष्ठा ठेवली होती. त्यासाठी काही क्लुप्त्या असतात त्या वापरल्या होत्या. मी सर्व अभ्यास घरची कामे करून केलाय. मी स्वतःचे अस्तित्व तयार करण्याचे लहानपणीच ठरवलं होतं. त्याप्रमाणे मी अभ्यास केला व पी एस आय झालो. विद्यार्थ्यांनी लहानपणीच आपण कोण होणार आहे याची स्वप्न मनाशी बाळगली पाहिजे. त्याप्रमाणे अभ्यास केला पाहिजे. आपले ध्येय आपण आत्ताच निश्चित केलं पाहिजे. कार्यक्रमाचे प्रस्ताविक महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे राज्य सचिव, विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर यांनी केलं. आपल्या प्रास्ताविक पर मनोगणात ते म्हणाले, प्रत्येक विद्यार्थी संस्कारक्षम घडण्यासाठी आई वडील, शिक्षक यांचे संस्कार महत्त्वाचे असतात. आई वडील व शिक्षक यांनी लक्ष दिल्यास विद्यार्थी खूप उत्तम प्रकारे घडत असतात. संस्थेचे विशेष सल्लागार व भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी डॉक्टर राजेंद्र चंद्रकांत जगताप यांनी स्वच्छ व सुंदर शहर या स्पर्धेत मध्य प्रदेश राज्यांमध्ये महू कॅन्टोन्मेंट बोर्डाचा प्रथम क्रमांक मिळवला. तसेच सासवड शहराचा स्वच्छ व सुंदर शहर या स्पर्धेत पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजयजी जगताप यांनी संस्थेच्या अध्यक्षा आनंदी काकी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली देशात प्रथम क्रमांक मिळवला. हे सर्व ते करू शकले ते संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय चंदूकाका जगताप यांनी केलेल्या संस्कारांमुळेच. स्वर्गीय चंदूकाका जगताप यांनी आपल्या मुलांच्यावर खूप उत्तम प्रकारे संस्कार केले. त्यामुळेच डॉक्टर राजेंद्र जगताप व पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजयजी जगताप घडले. याचा संपूर्ण पुरंदर हवेलीतील जनतेला सार्थ अभिमान आहे. डॉक्टर राजेंद्र जगताप यांनी विविध कॅन्टोन्मेंट बोर्ड या ठिकाणी सेवा केली. त्यांनी ज्या ज्या ठिकाणी कामं केली त्या सर्व ठिकाणी कामाचा ठसा उमटलाय.
पुणे महानगरपालिकेत सहाय्यक आयुक्त म्हणून यांनी काम केलंय. त्यावेळी त्यांनी महानगरपालिकेच्या सर्व प्रॉपर्टीज सुस्थितीमध्ये करण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे पी एस पी एलचे ते अध्यक्ष झाले. त्या ठिकाणी त्यांनी पुणे जिल्ह्यातील सर्व खेडोपाडी पी एम पी एलची दळणवळणाची सेवा उपलब्ध करून दिली. पी एम पी एलच्या सर्व कामगारांना सातवा वेतन आयोग देण्यासाठी ते आग्रही राहिले.
इंटरव्ह्यू झालो व मी पहिल्याच प्रयत्नात पोलीस उप उपनिरीक्षकपदी माझी निवड झाली. त्यानंतर आता पहिल्यापासूनच हा ॲव्हरेज विद्यार्थी किंवा ह्या ह्याला काय येतं, हे आपला लकीली झाला असं लोकांचा समज झाला. त्यानंतर एम पी एस सी परीक्षा देत असतानाच उपनिरीक्षक पेपर झाला होता. त्यानंतर महसूल सहाय्यकचा पण पेपर होता. मग त्यावेळेस महसूल सहाय्यकचा पेपरचा अभ्यास केला आणि ती पण परीक्षा पास झालो. त्यामुळे लोकांना लोकांचे तोंड बंद करायची कामं झाली की हा बाबा लकीली झाला ना किंवा ह्याच्यात काय तर होतो. म्हणजे जर एकच पोस्ट मिळाली असती तर लोकांना वाटलं असतं की हा लकीली झाला. त्यामुळं दुसरी बी पोस्ट मिळाल्यानंतर लोकांची तोंड बंद व्हायची कुठेतरी कामं झाली, त्यामुळे ते चांगलं झालं. आणि सर्व विद्यार्थ्यांना आता मी पण हे बघतोय, मी पण असंच पुढं बसलेलो असायचो, भाषण ऐकायचो. शाळेत आता काय एवढा हुशार नव्हता, ॲव्हरेजच होतो. त्याच्यामुळं तुम मी झालो म्हणजे तुम्ही पण होऊ शकता, त्यात काय वेगळं नाही, सगळे होऊ शकतात. पण मला लहानपणापासूनच कॉलेज सोडून वेगळ्या खेळामध्ये पुढे असायचो, स्पर्धा परीक्षेमध्ये पुढे असायचो. स्पर्धा परीक्षेमध्ये आठवीला असताना एन एम एम एस मध्ये मी पास झाला होतो. एन एम एम एस मध्ये माझा नंबर आला होता. तर त्या नाही त्याच्यामुळं सरांचा बी सरांना नाही म्हणायचे, मला हिंमतच झाली नाही. काल कॉल आला की बाबा तू ये भाषण कर. मी म्हणलं की सर नाही, मला एवढं जुळत नाही भाषण कर. सर म्हणजे तू कर, तू तुला करावंच लागणार आहे, कारण पुढं जाऊन मला भाषण करायचे गरजेचं केलेल्याचं फळ मला भेटलं. त्यामुळे मी आज तुमच्या समोर इथं भाषण करू शकलो. आणि सर्वांना तुम्हाला मला समोर मी पुढं भविष्यात घडणारे अधिकारी दिसते. आज मी तो उभा आहे, पुढं पुढं जाऊन अजून चार पाच दहा वर्षांनी तुमच्यातलं कोणतरी येणार आणि पुढं भाषण करणार, हे याची अपेक्षा करतो. आणि तुम्ही पुढं हे तुमची संगत चांगली ठेवा, तुमचे मित्र चांगले ठेवा, शिक्षकांचा ऐका, सगळ्या गोष्टी अभ्यास करा, जिद्द जिद्द असू द्या. कोणतीही गोष्ट जिद्दीशिवाय किंवा सातत्य असल्याशिवाय होऊ शकत नाही.
अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.